सातारा जिल्ह्यातील फलटण येथील जिल्हा उपरुग्णालयात कार्यरत असलेल्या एका उच्च शिक्षित महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची संतापजनक घटना घडली आहे. स्थानिक पोलीस अधिकारी आणि सत्ताधारी भाजप नेत्यांच्या छळामुळे हा टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप करण्यात येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ अमरावती जिल्हा युवक काँग्रेसतर्फे यशोदानगर चौकात भव्य कॅन्डल मार्च आणि मौन श्रद्धांजली आयोजित करण्यात आली. यावेळी शेकडो युवकांनी उपस्थित राहून महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नावर सरकारविरोधात संताप व्यक्त केला. माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी यावेळी तीव्र प्रतिक्रिया देताना सांगितलं, महिलांची सुरक्षा पूर्णपणे डबघाईस आली आहे. एका डॉक्टर महिलेवर अत्याचार होतो, ती आत्महत्या करते, तरीही शासन गप्प. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे वेळ नाही. राज्यात महिला आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होतंय. जर जबाबदारी निभावता येत नसेल तर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. महिलांच्या न्यायासाठी निघालेला हा कॅन्डल मार्च सरकारच्या संवेदनांना हादरा देणारा ठरला.
बंद करो,
बंद करो, बंद करो.
महाराष्ट्राचं संरक्षण झालंच पाहिजे, आई बहिणीचं संरक्षण झालंच पाहिजे, पदाला न्याय मिळालाच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बंद करो, बंद करो,
चिल्लरगिरी बंद करो,
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, एवढी मोठी घटना घडलेली आहे.
चिल्लरगिरी बंद करो, चिल्लरगिरी बंद करो, चिल्लरगिरी बंद करो.
इतर वेळेला कोणत्याही गोष्टाला उचकून बोलणारी व्यक्ती एक डॉक्टर महिलेसोबत होतं, एक डॉक्टर महिलेसोबत या गोष्टी होतात, तर मग सामान्य या माझ्या आई बहिणींचं काय? डॉक्टर शासकीय रुग्णालयामधली डॉक्टरांसोबत असं होतं, तर इथं कोणाला काय दिसत नाहीये. आणि अमरावती जिल्ह्याचं तर नाटकच वेगळं आहे, दिवसभर नाटक करतात, गोंधळ घालतात. अरे पण तुम्ही ज्यांच्यासोबत राज्यामध्ये बसता ते लोक बघत नाहीये. महिलांची सुरक्षा डबघाईच झालेली आहे. एका डॉक्टर महिलेचा जर खून होतो तेव्हा तिला प्रवृत्त करून तिला जर आत्महत्या करण्याची वेळ येते आणि स्वतंत्र मुख्यमंत्री आणि स्वतंत्र होम मिनिस्टर आपल्यापाशी नाहीये, तर या सगळ्या गोष्टीची सांगड चुकीची आहे. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. स्वतंत्र होम मिनिस्टर इथं झाले पाहिजे. मुख्यमंत्र्याचा कारभार खूप होतो, मुख्यमंत्र्याले होम मिनिस्ट्रीकडे लक्ष द्यायला वेळ भेटत नाही आणि मुख्यमंत्र्यांचे चमचे हे यशोदा नगरमध्ये राहणारे हे फक्त चिल्लर गोष्टीचा राजकारणामध्ये बिझी असतात. आता प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, आता प्रश्न आहे महिलांचा आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी जे जे लोक रस्त्यावर उतरतात त्या त्या लोकांना हे नौटंकी नौटंकी करत राहतात. हे बंद झालं पाहिजे.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं प्रोटेक्शन झालं पाहिजे, त्याला आधार भेटला पाहिजे. आणि माझ्या या आई बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. आज आम्ही डॉक्टर मुंडेंना श्रद्धांजली दिलेली आहे. अशा कित्येक महिलांसोबत जे जे काय होतं ते थांबलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना जर त्यांचं पद सांभाळता येत नसेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. डॉक्टर संपदाला
याचं एक विशेष कारण असं होतं की जे गृहमंत्री आहेत ते अत्यंत जवळचे, त्यांचे जे जवळचे आमदार आहेत ते रवी राणाजी त्यांचा मतदारसंघ आहे. कदाचित आपण इथे उचललेला आवाज यांच्या माध्यमातून तिथे लवकर पोहोचेल त्या उद्देशाने आज आपण इथे घेतलेला आहे. त्यांचं वाटप जर झालं असेल तर थोडा न्याय पण वाटला गेला पाहिजे, हीच इच्छा आज युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो आणि हा आवाज लवकर लवकर तिथे पोहोचावा अशी आम्ही
आणि सगळ्यांना विनंती.